राम राम.
राम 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 राम.
राम राम.
ए, कुठून आले?
आओ आम्ही का गावावरनं.
कुठून आले? हा तिकडून. पण गावाचं नाव काय असेल ना?
मी आहे ना, आम्ही दोघं भाऊ भाऊ आम्ही बघा त्या फलटणपासून आलोय.
हा हा फलटणपासून आले काय?
हा,
असं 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 असं.
ती दहिवडी फलटण तिथून आलोय.
हो. मग आता इकडे काय काम?
इकडं आलो होतं बघा, आम्हाला खोली पाहिजे इथं.
खोली काय राहण्यासाठी?
हो, राहण्यासाठी.
मग तुम्ही इकडे काय करणार?
आमचं मोठा बिझनेस आहे कपड्यांचा.
कशाचा? म्हणजे कपडे असे गावगाव हिंडून वपिता का?
हा,
अरे, आणि कपडे कुठून भरता तुम्ही?
सुरतवरून आणतो आम्ही कपडे.
सुरत?
हो हा, गुजरातमधनं रेल्वेचं डायरेक्ट भरायची आणि आणायची इकडे रेल्वेनच.
डायरेक्ट गुजरात? हां, म्हणजे डायरेक्ट रेल्वे खाली कुठं करता?
हे खाली गोडाऊनला लगेच करायची इथं.
हा का?
हा, गावात गोडाऊन घेतलं ना एक मोठं.
हा का?
हा
तुम्ही दोघे धंदाच करता का भाऊ? दोघे भाऊ असं.
हा, दोघं भाऊ भाऊ. ह्यो एका गोडाऊनला राहतो आणि मी एक गोडाऊन सांभाळतो.
हा, मग आई वडील तुमचे?
आई वडील गावाला घरी.
हा का?
हा, आम्ही धंद्याला बाहेर.
मग तुम्ही धंद्याला बाहेर आले वा? असं असं. सारखाच जोड आहे तुमचा आहे ना?
हा मग
हा.
उंच सारख्याच आहे दोघांचं, पण कामाला चांगले तुम्ही.
सारख्याच आहे. हा मग कामाचा नाद नाही करायचा.
हा ना, या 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 वयात तुम्ही बिझनेस करायला लागले म्हणजे तुमचं केवढं अक्कल आहे की नाही?
मग
भारी डोकं आहे बरं तुमचं. हा काय करतो होता अगोदर?
अगोदर हा शाळा शिकत होता.
अगोदर ना किती झालं शिक्षणाचं?
हा, ह्याचं काय शिक्षण लय झालंय.
हो का?
हा,
आणि तवाला
माझा पण थोडं झालं, फक्त आठवी.
म्हणजे लिहिता वाचता येतं तुम्हाला, म्हणून तुम्ही बाहेर पडले ना गांजा पाण्याला.
हा, लिहिता वाचता येते. हा, धंद्या पाण्याला
हा, बरं. मग आता काय खोली पाहिजे का तुम्हाला?
खोली पाहिजे
भाई आपल्या खोल्या मोकळ्या आहे.
आहेत का?
आता तेव्हा तिकडले लाईन आहे ना, ती एकदम पॅक झालेली.
हा, म्हणजे तिकडे सगळं पॅकच आहे.
हो, आता फक्त इकडे दोन खोल्या रूम खाली आहे.
इथं आहेत का?
हा
रूम तर चांगला आहे बरं का.
रूम चांगले हो.
नाही पण भाडं काय आहे याचं?
बड काय पाच हजार रुपये फक्त.
काय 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 म्हणाला?
पड पडशील खाली बसून बोल, हो बा नको राहू.
हा, नाही पा, पा, पाच हजार
हा पाच हजार आणि डिपॉझिट राहतील अकरा हजार रुपये.
नाही डिपॉझिट देऊ हो, पण खोली बघून पाच हजार रुपये द्यायचं म्हणल्यावर कसं व्हायचं?
हा थंडीच वाजत नाही मधी.
थंडीचं काय आम्हाला करायचं आहे?
नाही तुम्ही माझ्या असं
हा नाही पण पाच हजार लय होत्या तर
नाही नाही भाडे ते चालू आहे ना.
काहीतरी कमी करा.
बरं तुमच्याकरता नाही ना हजार कमी करी, पण चार हजार रुपये घेईल तुमच्याकडून.
हा,
तुम्ही दोघंच आहे ना, दोघंच आहे ना?
चार हजार. हा, आम्ही दोघाच आहे.
दोघंच बाय नाही तुम्ही सगळं?
नाही नाही,
नाही नाही, तिसरा माणूस बाहेर चालणार नाही मग.
आम्हाला आहे ना बायांचा वारा सण होत नाही
नाही नाही.
दोघे भावायला?
हा.
दोघा भावांना.
नाही बरं बरं, हेच चांगलं. तुम्ही धंद्याला गेले ना मग बाईच्या नादाला लागू नका.
हा मग नाही नाही नाही, म्हणून तर कसं आहे, पोटासाठी आपण बाहेर फिरतो आहे का नाही?
हा मग
मग आपण कमवायचं आणि इकडे गमवून काय फायदा आहे?
कसे बोलले?
म्हणून आम्हाला अजिबात त्या बायांचा वारा सण होत नाही.
नाही करूच नका, फक्त आपला आपला धंदा पाणी करायचा दिवसभर आणि आपल्या आपल्या रूममध्ये येऊन जेवण करायचं आणि झोपायचं.
हा, मग ती झालं सगळं खरं, पण चार हजार पण लय होते तो.
हा. हे बघ, पटलं तर हा म्हणा, नाही तर दुसरे का पाहून घ्या तुम्ही.
संडास बाथरूम आहे का आतमध्ये?
पाठीमागे.
पाठीमागं आहे का?
हा.
पाणी
सगळं बकळ पाणी.
पाणी आहे.
हा, चोवीस तास पाणी.
मग काय काळजी नाही पापे.
नाही नाही नाही, घेऊन टाकू.
हा घ्यायचं का रूम?
हा
तुम्हाला बाथरूम असं काय रोज सारखं चोवीस तास बसायचं आहे का? सकाळी उठलं का तेव्हा जायचंय आणि बस, बाई काय करायचं तुम्हाला तिथं?
हा नाही, दिवसभर तर आम्ही बाहेरच असतो.
आणि बाहेरच
संध्याकाळी जेवण खाऊन येणार आणि झोपणार आहे फक्त आम्ही.
झोपणार बस.
हो
सकाळी उठले का टॉयलेटला गेले.
बरं जाऊ दे, मग चार हजार रुपये देऊन टाकू तुम्हाला.
हा मग चला मग. हा मग कधी येशाल तुम्ही?
हा संध्याकाळी बसनच.
मग तुमचं साहित्य आणून टाका.
हा
हा
हा मग अं, पैसे
पैसे फोन पे मारू का लगेच?
लगेच? मग असं का तुम्ही साहित्य घेऊन या आणि त्यावेळेस तुम्ही मला प- मारा मग फोन पे.
हा
हा
हा हा चला.
बरं बरं
चला मग या मग. हा या.
हा चला
चल चला आता जाऊया आणि आपण आपलं साहित्य घेऊन येऊया.
चला.
नाही ना, बरीच जोड लागला बरं का यांचा. बरं चला, आपली एक रूम बाकी होता तोही तरी त्यांना देऊन टाकला ना. म्हणजे आता भाडे तरी आता परत एवढं पुढे येणार नाही कुणी. आता ह्या रूम फिक्स झाले. का हो, काय करू राहिले तुम्ही? चारा आता आणलाय का? मग जनावर का हो वाट पाहते चाऱ्या वाचून कुशाल माग पाहते तुम्ही? हा वा पटकन तोडून टाका बरं लगेच. हा सांगेल तेवढं करा ना. अहो काय जनावर पा पाणी पाजायचे अजून निघा ना. पहा आता या घ्या पटकन. आहो. ए, एवढं कुठं जनावर चारा करायला टाइम लागत आहे का? केव्हाच पाठवले तुम्हाला? हा.